तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना सकाळी सकाळी व्लॉग स्टार्ट केला आहे, म्हणजे एकदम 5:30 वाजले, तुम्हाला दाखवते मी. सकाळचे ना 5:30 वाजले आणि मी ह्या रूममध्ये येऊन व्लॉग बनवते, कारण की तिकडं विरा झोपली आहे आणि पाठीमागं पण बघत असतील तुम्ही अंधारच. तर विरा झोपली आहे, त्याच्यामुळं मग सगळ्या लाईट्स वगैरे पण इकडं बंद आहे आणि रूममध्ये पण बंदच आहे. त्यामुळं मग म्हटलं इकडंच येऊन थोडंसं साईडला येऊन बोलू, नाही तर मग त्या आवाजाने लगेच उठेल. तर एवढ्या सकाळी उठून का आवरलं असेल वाटलं असेल, म्हणजे एवढ्या सकाळी तर मी उठत नाही कधी, तर जास्त करून ना 6च्या पुढंच उठत असते मी इतक्या सकाळी. तर म्हणजे विरामुळं तर पॉसिबलच नाही होत उठणं, कारण मी उठले तर ती लगेच उठते, तर त्याच्यामुळं मग शक्यतो मी नाही उठत इतक्या लवकर. तर सकाळी सकाळी ना आज थोडंसं बाहेर जाणार आहे आम्ही, तर त्यामुळं लवकर उठलो. तर काल एक व्हिडिओ टाकला होता की नवीन काहीतरी चालू करायचं आहे म्हणून. तर बऱ्याच जणांनी कमेंट्स केल्या की हॉटेल असेल, त्यानंतर गाई घ्यायच्या असतील, म्हणजे असं बरंच वेगवेगळे कमेंट्स आले आहे. तर खरं तर गाई पण घ्यायच्या होत्या, पण मागून आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला, कारण की ना गायांसाठी ना म्हणजे चारा वगैरे भरपूर पाहिजे असतो. तर तसंही तर आम्ही शेतात वगैरे चारा केलेला नाही आणि जर आत्ता घेतल्या तर त्यांना चारायला थोडासा उशीर लागतो आणि विकत वगैरे चारा घेण्यापेक्षा मग त्यापेक्षा गाई नकोच आहे का. आणि गाईच्या बिझनेसमध्ये ना खरंच खूप परवडतं आणि आता बरेच जण ना गायांचा बिझनेस करतात, कारण की गायांचा दुधाचा पैसा होतो. त्यानंतर गाई पण खूप महाग विकल्या जातात. काही काही म्हणजे गाई घेतात आणि विकतात पण, काही दिवस सांभाळतात आणि मग त्यानंतर विकतात. खूप महाग महाग गाया जातात, 1-1 लाखापर्यंत, 1 लाखाच्या पुढच्या, म्हणजे जशी गाय असेल तशी त्यानुसार गाया जातात. आणि दुधाचा पण आता दुधाला पण बरेच भाव आहे. तर तसं म्हणजे चारा पण लागतो, घरचा चारा असेल तर गाया परवडतात, विकत चारा जर घ्यायचा असेल तर मग जास्त करून एवढं परवडत नाही. आणि त्याच्यामुळं गाया पण आहे ना चांगलं आहे, शेतकरी लोकांसाठी चांगलं आहे गायांचा बिझनेस. त्यानंतर शेणखत वगैरे होतं, चांगलं असतं घर बसल्या. म्हणजे सकाळचं गायांचं एक टाईम आवरलं, त्याच्यानंतर दिवसभर मोकळं असतो, फक्त दुपारी चारा पाणी थोडंफार करायचं अधूनमधून, तर तो पण एक बिझनेस चांगला आहे. परत तूप वगैरे करून विकता येतं. पण आम्ही तो मला होतं माझ्या डोक्यात, पण आम्ही तो कॅन्सल केला. म्हणजे तो कॅन्सल केला मी, आमच्याच्याने शक्य नाही व्हायचं, कारण कसं कधी कधी बाहेर पण जातो आपण इकडं तिकडं, मग जनावरं असल्यावर घरी एक जण कोण पाहिजे असतं, तर त्याच्यामुळे ना तर मग कसं आहे, जनावरं वगैरे असल्यानंतर पूर्ण माणूस गुंतून राहतं त्याच्यामध्ये. तर आम्ही कसं बाहेर इकडं तिकडे जात असतो, तर त्याच्यामुळं तर पॉसिबल नाहीच व्हायचं आणि त्याच्यामुळं गायांचं कॅन्सल केलं. तर बऱ्याच जणांचे आन्सर थोडे थोडे रॉंगच आहे. हॉटेल पण नाहीच आहे, हे बऱ्याच जणांना वाटलं असेल ना, कारण की आम्ही पाठीमागं बोलत होतो हॉटेल टाकायचं, तर हॉटेल पण नाही आहे. तर मग नक्की काय आहे एक जण आणि एका ताईची कमेंट्स होती की ढोणे दाजींचं असेल, मग काहीतरी असेलच. तर ढोणे दाजींचं नियोजन आहे म्हटलं आम्ही बघू काय म्हणजे काय नियोजन आहे, वेट करू. तर मग सांगालच तुम्हाला, थोडी थोडी पुढची तयारी झाली ना मग सांगालच.
आणि खूप साऱ्या कमेंट्स येत असतात. तर आणि आता कसं आहे, मी जास्त विरामध्ये खूप बिझी असते, तर त्याच्यामुळे व्लॉग वगैरे करणं माझ्याच्याने पॉसिबल नाही होत. आणि आता विरा झोपली आहे म्हणून मी थोडंसं शूट करते, नाही तर एकदा तिच्यामध्ये रुटीन चालू झाली ना, ना ती व्हिडिओ बघून देत ना फोन घ्यायला सुद्धा, म्हणजे असं तिला बघून बघून घ्यायला <laughs> कधी फोन हातात घेते कधी ठेवते घालते सुद्धा लक्षात नसतं. आणि त्याच्यामुळं लॉगिंग तर सध्या आहे ना असंच चाललं आहे. कधी कधी मिस्टर काढतात, कधी कधी मी काढते. पण असं जास्त पहिले कसं रेग्युलर असं सगळं सगळं शेअर करायचे, आता कसं वेळ नाही भेटत, त्याच्यामुळं मग जास्त बिझी रुटीन असतं माझं विरामध्ये. आणि लहान बाळांकडे खरंच लक्षच द्यायला पाहिजे. मी आजकालचे लहान जे बाळ असतात ना, म्हणजे आजकालची मुलं असतात ना, ते खूप ॲक्टिव्ह आहे आणि पहिल्यासारखे नाही. मग काही पण लहान मुलं कसं काही पण उद्योग करत असतात, तर त्याच्यामुळं कंटिन्यू तिच्याकडे विराकडे लक्ष देते मी. व्हिडिओ वगैरे तर साईडलाच असतं.
गुड मॉर्निंग.
आता मिस्टर पण तयार झाले, मिस्टरांच्या आधी मी तयार झाली. पहा कोणचं पळे.
सगळ्यात आधी मी उठलो होतो सकाळी. किती लवकर उठलो होतो मी, कंप्लीट 3:30 वाजता उठलेलो आहे. आणि आता आता 5:30 वाजले, तर मी आता कपडे चेंज करून म्हणजे आंघोळ करून आले, आता ड्रेस घालतो.
5:30 वाजले आता. आता वीरा झोपलेली, मग वीराला असंच उठून घेऊन जाऊ आम्ही. आणि तिला नाही आंघोळ वगैरे करणार ना एवढ्या सकाळी, काय वीराचं.
तुझं तुझं आवरलं का सगळं?
माझं आवरलंय.
ओके, 5च मिनिटात मी आवरून आलो.
आवरा मग. तर त्याच्यामुळे लहान मुलांकडे खरंच खूप लक्ष देणं गरजेचं असतं. तर त्याच्यामुळे मी व्हिडिओकडं वगैरे इतकं काही लक्ष देत नाही. आणि आम्ही आणि इन्स्टा रील्स वगैरे बघत असतो ना, तर लहान मुलांचं खूप काही काही येत असतं पेजवरती, हे असं झालं ते तसं झालं, त्याच्यामुळं मग अजून भीती वाटते. मग त्याच्यामुळे ना लहान मुलांना एकटं सोडणं तर पॉसिबल आजकाल तर नाहीच आहे, म्हणजे सोडूच नाही आजकालच्या लहान मुलांना, त्यांच्याकडेच लक्ष दिलं पाहिजे. तर त्याच्यामुळं सध्या आम्ही ना मिस्टर पण आणि मी पण जसं होईल तसं आम्ही थोडंफार शेअर करत असतो तुमच्याशी, असं टाइमपास लॉग विरासोबत माझं आमचं थोडंफार असं डेली रुटीन. तर असं जास्त काही पहिले कसं खास व्हिडिओसाठी इकडं जा तिकडं जा फिरायचो बरंच, आता तसं नाही. त्याच्यामुळं मग ना कधी कधी लॉग पण येत नाही. आता काल लॉगच नाही आले, म्हणजे काल टाकलंच नाही. तसं पहिले मी ना कधीच डेली असं असं होतच नव्हतं का लॉग गेला नाही. फक्त पाठीमागं मला प्रेग्नन्सी, विराच्या वेळेस प्रेग्नन्सी होती, तर त्यावेळेस 2-3 महिने गॅप घेतला होता. म्हणजे अधूनमधून एखादा व्हिडिओ टाकायचे, पण असं सलग नव्हते टाकत. तर तसपासून आत्तापर्यंत व्हिडिओ जास्त 2 वर्षापासून लक्षच नाही दिलेलं. पहिले जास्त व्हिडिओ व्हिडिओ करायचे, त्यावेळेस आम्ही दोघंच असायचो, मग जास्त वेळ भेटायचा. आणि आता कसं लहान मुलं असल्याशिवाय पॉसिबल नाही होत आणि खरं नाही पण केलं पाहिजे एवढं सगळं काम, म्हणजे तर एवढं सगळं आहे ना लहान मुलांकडे लक्ष दिलंच पाहिजे, कारण आपली जबाबदारी असते लहान मुलांना सांभाळायची, कारण ते खूप ॲक्टिव्ह असतात आणि त्यांना माहीत नसतं काय करायचं काय नाही करायचं, कुठं पण पडतात हे करतात. आणि खूप जास्त लहान विराट म्हणजे काही काही लहान मुलं ना काही पण गिळतात वगैरे, तर त्यांच्या म्हणजे मी न्यूजला ऐकत असते, इन्स्टाला वगैरे काही काहींच्या ह्याच्यात शेंगदाणा वगैरे अटकतो, खोबऱ्याचा तुकडा अटकतो. लहान मुलांना काही पण तोंडात घालून घेतात, तर त्याच्यामुळे खूप लक्ष ठेवायला लागतं लहान मुलांकडं. तर सध्या माझ्याकडे विराटकडं रुटीन असतं, जोपर्यंत ती शाळेत जात नाही ना तोपर्यंत शक्यतो असंच होईल. तर त्याच्यामुळं म्हटलं आहे ना, तर त्याच्यामुळे हे व्हिडिओ वगैरे आम्ही जास्त करत नाही, म्हणजे असं खास तर त्याच्यामुळं खास असं लॉग शूट नाही करत. पहिले कसं बैलपोळा असला की बैलपोळ्याचा लॉग यायचा, संक्रांत असली की संक्रांतीचा लॉग, दिवाळीचा स्पेशल लॉग. तर असं काही आता आता करायला शूट करायला भरपूर काय असतं, वीराचं डेली रुटीन असतं हे ते, पण सध्या आम्ही तिच्याकडेच लक्ष देतो. म्हणजे लहान बाळांना खरंच वेळ पण दिला पाहिजे, तसे ते हुशार पण होत चालतात. आणि कसं आपलंच आईवडिलांचं लक्ष लहान बाळांकडे नसलं तर मग मुलं पण थोडेसे चिटके होतात अजून. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत.